की पदार्थ तर काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. दहा महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं किती दिवस ताण सहन करायचा असा. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्याला त्रास. सहा महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना धक्का देणारी बातमी समोर आली आहे. मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांना आता गावातूनच विरोध व्हायला सुरुवात झाली आहे. जरांगे यांनी अंतरवाली सराटीत उपोषण करू नये अशी मागणी अंतरवाली सराटीतल्या काही ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात आज ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलंय. मागच्या दहा महिन्यांपासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करतात, त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागले आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांचं चार तारखेचं उपोषण स्थगित करावं, परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोध करणाऱ्या नागरिकांमध्ये जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळातील सदस्यांचाही समावेश आहे. अंतरवाली सराटीमधीलच काही ग्रामस्थांनी जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोध केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र अजूनही जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीवर ठाम आहेत. त्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. मात्र यावेळी त्यांच्या उपोषणाला अंतरवाली सराटीमधूनच विरोध होतोय. या संदर्भात आज या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलंय. मागच्या दहा महिन्यांपासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करताय, त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागले आहे. त्यामुळे जरांगे पाटलांचं चार तारखेचं उपोषण स्थगित करावं, परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. त्यामुळे आता यावर जिल्हा प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.